पिंपळगाव घोडे मोजे पखोरकरवाडी येथील पाणंद बैलगाडी शेतशिवार असे अतिक्रमित व बंद पडलेले रस्ते पुन्हा चालू करावे याबाबत ग्रामस्थांनी सोमवार दिनांक तीन मार्चपासून अमरण उपोषण सुरू केले असून या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस असताना देखील अद्यापही आदिवासी बांधवांना न्याय मिळाला नसल्यानं खंत गावकऱ्यांनी व्यक्त केली. दुसऱ्या दिवशीही गोरगरीब शेतकरी आदिवासी बांधवांचे रस्ते खुले न झाल्यामुळे समाजसेवक हुसेनभाई शेख यांनी पूर्णपणे अन्नत्याग केला आहे. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन आरोग्य विभागाने या ठिकाणी ग्रामस्थांची आरोग्य तपासणी केली असून उपोषण परिसरात घोडेगाव पोलीस स्टेशनच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सुरूच ठेवणार असल्याचे आदिवासी महिलांच्या वतीने सांगण्यात आले.
अहो, रस्त्यासाठी आम्ही मरतोय, एक एक दिवस तरी रस्ता भेटत नाही. हा, आम पाण्या पावसाचं आम्ही यायचं कसं? मुलं कशी काय सांभाळायची? तिथून रस्त्यात शाळेतून जायची कशी? हा, हे साहेबाला कळत नाही काय? का नुसता खुर्चीवर बसलं म्हणजे झालं? इथं आमचा पोरग उपोषणाला बसलाय, आम्ही त्याला पाठिंबा देतोय, पण ते साहेबांनी वेळीच घ्यावा, बंधन करावं, नाही तर आम्ही काय गप्प बसणार नाही. पुढचा मार्ग आम्ही स्वीकारू.
चा रोड मग हे खुल्ला झाला पाहिजे. तो अडवल्यामुळं खुल्ला झाला नाही. वर आमची शेती पण आहे, देवाकडे जायसाठी पण असं जायची गैरसोय ना, गुरंढोरं वर असतात, त्यामुळं त्यांना पण असं उपलब्ध झालं पाहिजे सगळं जायचा मार्ग.
ठिकाणी मी दीपक दत्तात्रय नाईक, पिंपळगाव ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी चार बाजूला चार रस्ते आहेत गावचे मुख्य, जेणेकरून त्या ठिकाणी बरीचशी गैरसोय होती. लोकांची शाळेला जाण्यासाठी मुलांची पण हाल होतात. पावसाळ्या पावसाळ्यामध्ये अक्षरशः त्यांना गाळतुडीत शाळेमध्ये यावं लागतं. अशी दुरावस्था या ठिकाणी चार चार रस्त्यांची झालेली आहे. या ठिकाणी मुख्य म्हणजे गावामध्ये डोमकडा रस्ता असेल, डोबीचा रस्ता असेल आणि दशक्रिया घाटाच्या रस्त्याचा हा फार जुनापासून गोष्ट आहे आणि कर्जुदेवी पोखरकरवाडी देवीकडे जाणारा रस्ता, या चार रस्त्याबाबत या ठिकाणी ग्रामस्थ उपोषणाला बसलेत. या ठिकाणी ग्रामस्थांनी खूप वेळा न्याय प्रविष्ट बाबी करून या ठिकाणी हुसेन चाचा शेख असतील आणि अन्य लोक गावातले असतील यांनी बरेचसे प्रयत्न केले की हे रस्ते खुले व्हावा, परंतु सरकार दरबारी त्याचा कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी मार्ग निघाला नाही. म्हणून या ठिकाणी ग्रामस्थांना आज उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. तरी शासन दरबारी मी विनंती करतो की या आजचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि या दुसऱ्या दिवसामध्ये शासनाने काहीतरी निर्णय घेऊन या चार रस्त्यांबाबत योग्य तो न्याय या लोकांना, ग्रामस्थांना मिळावा अशी मी ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो.
उपोषणाचा चाचांच्या नेतृत्वाखाली चालू असलेल्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आमच्या गावातील चार प्रमुख रस्त्यांबाबत शासन दरबारी अनेक वेळा आम्ही ग्रामस्थांनी न्याय मागून आम्हाला न्याय मिळाला नाही. ज्या शेतकऱ्यांनी रस्ते अडवले ते शेतकरी आमच्याच गावचे असून एकाही शेतकऱ्याची एक दीड गुंठा दोन गुंठ्याच्या पुढं जमीन जात नाही, परंतु एक आडमुठी भूमिका घेऊन हे आमचे रस्ते अडवलेले आहेत. आता हे आमच्याबरोबर धरणग्रस्त जगदाळे साहेब आहेत, आमचे कोरके मामा आहेत. या मंडळींनी आपल्या स्वतःच्या जमिनी शासनाला देऊन डिंबा धरणासाठी योगदान केलं, सहकार्य केलं. शासनानं या गावात त्यांना आणून बसवलं, परंतु शासनाने त्यांना जो रस्ता असेल, पाणी असेल, लाईट असेल अशा प्रकारच्या सुविधांपासून वंचित ठेवलेलं आहे.
पिंपळगाव ग्रामस्थ या नात्यानं कालपासून हुसेन चाचा अन्नत्याग करून उपोषणाला बसलेले आहेत. कालपासून आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. काल देखील शेवटची संधी म्हणून आम्ही तहसीलदार साहेबांना विनंती करण्यासाठी सर्व लोक तिथे गेलो होतो, परंतु तहसील साहेबांनी हा विषय गांभीर्याने न घेता तुम्हाला सतरा तारीखपर्यंत आम्ही निर्णय देतो, सतराच्या अगोदर देऊ किंवा नंतर देऊ, अशी जी उत्तरं देण्यात आली ती खरोखर न पटण्यासारखी आहेत. कारण गेली चार वर्षे जर आम्ही लोक शासनाकडं मंत्रालयापासून दिल्लीपासून जर पाठपुरावा करत आहोत तर मग एवढा वेळ का घेतला जातो? का ठराविक लोकांचा तुम्ही फक्त विचार केला जातो आणि ज जनसामान्यांचा विचार केला जात नाही? हे देखील आम्ही तहसीलदार साहेबांच्या निदर्शनात आणून दिलं. एक माणसासाठी जर तुम्ही चाळीस टक्के समाजाला वेठीस धरीत असाल, एक आदिवासी व्यक्ती जर चाळीस टक्के आदिवासी समाजाला वेठीस धरत असाल तर योग्य नाही. कारण जर स सरकारची परिपत्रक दोन हजार जवळजवळ अठरा परिपत्रकं दाखवलेली आहेत तहसीलदार साहेबांना, काही शासनाने परिपत्रकं काढलेली आहेत का पाणंद रस्ते मोकळे करायचे, हे करायचं, परंतु मग त्याच्यावर निर्णय का घेतला जात नाही?
शासन तिकडे सांगतोय आम्ही निर्णय घेतोय, आम्ही कामं करतोय, जिल्हाधिकारी सांगतात आम्ही कामं करतोय, मग गेली चार वर्ष आम्ही भांडतोय, आम्ही रडतोय, प्रत्येक आमचा माणूस त्रास काढतोय, मग याच्याकडे का गांभीर्याने लक्ष दिलं जात नाही? तर प्रांत साहेब आम्हाला मदत करतात, जिल्हाधिकारी मदत करतात, सगळ्या गोष्टीची जर मदत होते तर मग तहसीलदार साहेब एवढं गांभीर्याने हा विषय का घेतला जात नाही? जे जिथे जर कोर्टाचं नेहमी आमच्या समोर हे केलं जातं, लोकांचे दोन दोन वकील येतात, हे करतात. अहो पण शेवटी न्यायालय तुम्ही आहात, तहसीलदार म्हणजे न्यायालय तुम्ही आहात, तुम्ही न्याय करायचा असतो, शासनाचे परिपत्रक तुमच्या बाजूने येत, न्याय तुम्ही करायचा असतो. तुम्ही जर न्याय करू शकत नसेल तर सामान्यांना न्याय कोण दे कोण देणार? आज गेली कालपासून आमचे हुसेन चाचा हे उपोषणाला बसलेले आहेत आणि संपूर्ण गाव त्यांच्या पाठीमागे उभा केलेला आहे. आम्ही संपूर्ण वस्ती उभी केलेली आहेत. आज लोकांची महिला देखील रात्री उपोषणामध्ये सहभागी झालेले आहेत. तर शासनाने या गोष्टीचा विचार करावा आणि लवकरात लवकर आम्हाला काही ना काही ठोस असे निर्णय द्यावा, तरच या गोष्टी थांबतील आणि लवकरात लवकर निर्णय घेऊन हे हे थांबवावं ही अशी आम्ही ग्रामस्थांतर्फे त्यांना विनंती करत आहोत.
बहिणीची डिलिव्हरी रस्त्यात झाली, याला जबाबदार कोण? याला कोण जबाबदार? उद्या त्या दुर्दैव काही झालं असतं तर याला कोण जबाबदार? आम्ही अतोनात हाल सहन करतो, किती करायचं? आज आम्ही सतत भांडतोय, रोज भांडतोय, न्याय शासनाला जाग येत नाही. आम्ही इथं संपलो तर जाग येईन का नाही माहीत नाही. आम्ही काही करू पण आमचे रस्ते खुले करू. शासनाला ही विनंती आहे, जर आपण तातडीने रस्ते खुले नाही केले तर आम्ही उद्या इथं आत्मदहन करू, पण तुमच्याकडून आम्ही तुमच्या शासकीय अधिकारातून रस्ते खुले करून घेऊ. तुमची परिपत्रक आहेत ती फक्त दाखवायला असतात का आम्हाला की आम्ही जी आर काढले, आम्ही परिपत्रक काढले, आम्ही एकोणीसशे सहासष्टचं कलम दाखवतोय, आम्ही एकोणीसशे सत्याऐंशीचं कलम दाखवतोय, आम्ही एकोणीसशे बावीसचं कलम दाखवतोय, आम्ही तेवीसचं कलम दाखवतोय, आम्ही एकशे त्रेचाळीस कलम दाखवतोय, आम्ही निशाणी पाच दाखवतोय. कशासाठी? जर तुम्ही आमच्यासाठी करता तर आमचे रस्ते खुले करा. आज चार वर्ष माझा ग्रामस्थ, माझा आदिवासी बांधव आज तिन्ही ऋतूमध्ये तळमळीनं जगतोय. आज इतक्या वेदना होतात त्यांना. तुम्ही त्या ठिकाणी राहून बघा, जाऊन बघा, तेव्हा जीवन काय असतं हे तुम्हाला कळल. आणि खरं जीवन तुम्ही जर त्या ठिकाणी गेला ना तर तुम्हाला समजेल. आमची जी तळमळ आहे की माझ्या माता भगिनीला जगता आलं पाहिजे. अपंग कुटुंब आहेत, ज्येष्ठ कुटुंब आहेत, त्यांच्या बाकीच्या सुखसुविधा काय, इतर सुविधा काय, याचा कधी विचार केलाय? आम्ही आदिवासी बांधव आहोत, पेसा क्षेत्रातले एक बांधव आहोत. आमच्या कुणाचं लक्ष नाही. शासनाकडे जातो, शासन म्हणतं करू, परिपत्रक दिले, आदेश दिलाय, चौकशी होईन, सगळ्या गोष्टी होतील. कितपर्यंत चार वर्ष काळ सहन करतोय, रोज शासनाकडे पळतोय, कामधंदे करायचे, मुलांना सांभाळायचं, घरप्रपंच चालवायचा की कुटीर उद्योग चालवायचे, पोटपाणी चालवायचं, करायचं काय माझ्या माता भगिनींनी? हा मोठा गहन प्रश्न आहे. शासनाने हा गांभीर्याने विषय घ्यावा आणि माझे सगळे रस्ते मला तात्काळ शासकीय नियोजनातून खुले करून द्यावे, पोलीस प्रोटेक्शनमधून खुले करून द्यावे. आणि हे थोडक्यात आहेत, जुने पानंद बैलगाडी शेतशिवार रस्ते आहेत. मी नवीन रस्ता मागत नाही, माझे जुनेच रस्ते मला खुले करून द्या आणि माझी सर्वसामान्यांची, माझ्या आदिवासी बांधवांची अडचण दूर करा, हीच मी विनंती करतो. धन्यवाद.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.